श्री कुशल महादेव घुले हे बीड जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि करखेल या गावातून एका सर्वसामान्य कुटुंबातून सैनिकी जीवन आणि आजपर्यंत ते आलेले आहेत. त्याच्यामुळे एका शेतकरी कुटुंबातला माणूस, शेतकरी कुटुंबातला मुलगा म्हणून त्यांना शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत या सगळ्या माहिती आहेत आणि त्या अडीअडचणीतून त्यांनी स्वतः गेले असल्यामुळं आज त्यांनी जो पाऊल उचललेला आहे, शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, बिकट परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यावरती नैसर्गिक जे कोसळलेलं संकट आहे, या संकटातून शेतकऱ्याला बाहेर निघण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची 1 महिन्याची सेवानिवृत्तीची जी पेन्शन येते ते पेन्शन त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देऊ केलेली आहे. एवढंच नाही तर कुटुंबातील संस्कार कसे असतात आणि त्या संस्कारावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात हे आपल्याला दिसून येण्यासारखी गोष्ट म्हणजे कुशलजी घुले सर यांचे बंधू, छोटे बंधू संदीपजी घुले यांनी देखील मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये 11,000 रुपये दिलेले आहेत. असं या एका घुले कुटुंबांनी शेतकऱ्यांच्या संकटात त्यांना हातभार, छोटेखानी हातभार लावावा यासाठी केलेला आहे. तर यांच्या नेमक्या भावना काय आहेत आणि नेमकं काय आहे ते मी कुशल सरांना विचारतो.
नमस्कार. आपण भारतामध्ये आजपर्यंत जय जवान आणि जय किसानचा नारा लावतो. मी पण शेतकरी कुटुंबातूनच पुढं आलेलो आहे. मी नंतर आर्मीमध्ये भरती झालो. मी माझी आज सेवानिवृत्ती करून माझी उपजीविका मी भागवीत आहे आणि बंधू पण माझा आर्मीतून रिटायर्ड होऊन तो पण आता चांगल्या पोस्टवर महाराष्ट्र शासनाच्या पदात नोकरीमध्ये काम करत आहे. आमच्या गावामध्ये ज्यावेळेस पाऊस झाला, पूर्ण रात्रभर आमचं गावातली पब्लिक जागा होती, कारण आमच्या या कारखेल गावामध्ये दोन्ही डोंगराच्या मध्ये एक तलाव आहे आणि तो तलाव हा आमचा जसा मे मध्ये पाऊस झाला त्यावेळेस थोडा भरलेला होता. त्यावेळेस इतका आमच्या गावात पाऊस झाला की आम्ही पण तेवढा पाऊस कधी पाहिला नव्हता. आणि त्या पावसामध्ये आमच्या शेतीचं एवढं नुकसान झालं आहे, कांद्याचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, काही लोकांची शेतातली मातीसुद्धा वाहून गेली. म्हणून जी कुठे तळमळ होती बस सरकारने शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. पण काय याच्यामध्ये प्रत्येक जागेवर कुठं ना कुठं सरकारच्या ताब्यात जे असतात पैसे त्यांनी किती द्यायचे काय द्यायचे ते त्यांचा त्यांचा प्रश्न होता. पण आपल्याला मला एक पेन्शन येते, बंधूला पण पगार येतोय, त्याला पण पेन्शन येते, म्हणून मी मनात कुठे निर्णय घेतला आपण तर आपण आपल्या शेतकऱ्याकडे काय करायला पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये कमीत कमी 60 लाख कर्मचारी आहेत, म्हणजे सरकारी कर्मचारी, केंद्र सरकारचे काही त्याच्यामध्ये आणि महाराष्ट्र सरकारचे काही.
या सर्व कर्मचारी मिळून 1-1 हजार रुपये जरी डोनेशन केलं असतं तरी काहीतरी अब्जूच्या घरात रक्कम जमा झाली असती. मला जी पेन्शन येते ती पेन्शन मी मुख्यमंत्री सहायता निधीला जमा केली. नंतर माझा लहान बंधू आहे, तो पण सध्या अलिबाग या ठिकाणी कार्यरत आहे, त्यांनी पण 11,111 रुपये दिले. तर माझी सर्व सरकारी कर्मचारी ज्यांना पण गव्हर्नमेंटकडून पेन्शन भेटते, पगार भेटतोय, या गव्हर्नमेंटच्या पैशावरती जी उपजीविका चालू आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या रक्कम वाटेल ती काहीतरी सहायता निधीला मदत करा. जर आपला बळीराजा जर सुखात असेल तरच आपली उपजीविका चांगली चालत. बळीराजाच्या शेतातलं जर पीक मार्केटमध्ये आलं तरच आपल्याला खायला भेटतं. त्याच्यामुळं आपण माझं वैयक्तिक मत आहे, मी कोणावर माझं मत लादित नाही. वैयक्तिक माझं मत असेल, जर आपला बळीराजा जर सुखात असेल तरच आपलं पण जीवन सुखात राहील. म्हणून हा माझ्या मनातून मी एक छोटासा उपक्रम हा राबवलेला आहे.
धन्यवाद सर. जय जवान जय किसान हे आपल्या देशाचं घोषवाक्य आहे आणि शेतकरी राजा आणि जवान या दोघांचं एक घनिष्ठ नातं आहे. सरहद्दीवर लढणारा हा शेतकरी मजूर, शेतमजूर या कुटुंबातलाच माणूस असतो. कुठल्याही एखाद्या मंत्र्याचा मुलगा किंवा एखाद्या उद्योगपतीचा मुलगा हा फौजमध्ये जाऊन सरहद्दीवर लढत नाही. त्यामुळे आपल्या भावना आपल्यालाच कळतात, आपल्या अडचणी आपल्यालाच कळतात. ही परिस्थिती समोर असताना मी एक जाणून बुजून नाव घेतो, विलासजी बडे, न्यूज 18चे जे पत्रकार आहेत विलासजी बडे, हा माणूस सर्वसामान्य कुटुंबातून वरती आलेला आहे आणि आज शेतकऱ्याच्या व्यथा समजून घेण्यासाठी, शेतकऱ्यांना कुठंतरी आपल्याकडून न्याय मिळवून देण्यासाठी बांधा बांधावर फिरत आहे. आणि त्या माणसाने स्वतःच्या पगारीतील अर्धा पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये दिलेला आहे. कुशल घुले साहेबांनी आपली 1 महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये दिलेली आहे. हे दोन्हीही शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतात म्हणून यांनी केलं आहे. असे असंख्य शेतकरी कुटुंबातून पण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात गेलेलेही काही उद्योगपती असतील, काही कर्मचारी असतील, या सर्वांनी शेतकऱ्यांच्या या अडचणीच्या वेळी त्यांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपल्या आपल्या परीने मदत करावी ही विनंती. एवढंच नाही तर शेतकऱ्यांची फक्त पिकं गेलेली नाहीयेत ही गोष्ट लक्षात ठेवा. आज जरी पाऊस बंद झाला तरी बळीराजा, शेतकरी राजा हा किमान 5 वर्ष स्वतःची शेती कसू शकत नाही अशी महाराष्ट्रात परिस्थिती आहे. जमिनी आणि माती वाहून गेलेली आहे, त्यामुळं त्याला पिकवण्यासाठी आणि ती जमीन पूर्ववत करण्यासाठी किमान 5 वर्ष लागणार आहेत आणि त्याच्यानंतरच त्याची जमीन पिकवण्यायोग्य होणार आहे. त्यामुळे बळीराजा वाचला तर तुम्ही वाचाल आणि तुम्ही खाऊ शकाल, एवढीच माझी विनंती आहे. आणि सढळ हाताने सर्वांनी बळीराजाला मदत करावी हीच BM न्यूजच्या माध्यमातून माझी विनंती.